एका दुकानात बनावट सौंदर्य प्रसाधनांची विक्री सुरू असल्याचा मोठा खुलासा झाला. मालक सैफी अब्दुल गफार. बनावट सौंदर्य प्रसाधनं विकणारा टोळ्यांविरोधात कठोर कारवाई होईल, यामागे मोठा रॅकेट कार्यरत आहे. नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 Taas. तर भिवंडीच्या शांतीनगर परिसरात एका दुकानात बनावट सौंदर्य प्रसाधनांची विक्री सुरू असल्याचा मोठा खुलासा झालाय. रेकिट बेंकाजर कंपनीच्या हक्काचे उल्लंघन करणाऱ्या वीट हेअर रिमूव्हल क्रीमच्या हुबेहूब नक्कल केलेल्या उत्पादनांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे IP Investigation and Detective Service Private Limited या तपास संस्थेनं ही माहिती काढली आहे. त्यानंतर भिवंडी परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त यांच्याकडे तक्रार करण्यात आली. या तक्रारीच्या अनुषंगानं शांतीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. दरम्यान सैफी कॉस्मेटिक नावाच्या दुकानात छापा टाकण्यात आला. या दुकानातून तब्बल 950 नग बनावट व्हीट हेअर रिमूव्हल क्रीम जप्त करण्यात आलं, ज्याची एकूण किंमत 94,050 इतकी आहे. पोलिसांनी हे संपूर्ण प्रकरण गांभीर्याने घेतलं. हा बनावट माल जप्त करून पुढील चौकशी सुरुवात करण्यात आली आहे. छापादरम्यान दुकानाचा मालक सैफी अब्दुल गफार याने हा माल कुठून आणला याची माहिती देण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळे अधिक तपासासाठी पोलिसांनी पुढील पावले उचलली आहेत. तर बनावट सौंदर्य प्रसाधनं विकणारा टोळ्यांविरोधात कठोर कारवाई होईल का? हा संपूर्ण प्रकार फक्त एका दुकानापुरता मर्यादित आहे की यामागे मोठा रॅकेट कार्यरत आहे, याची चौकशी सुरू आहे. पुढील अपडेटसाठी पाहत राहा Bharat 24 Taas.